नमस्कार शेतकरी बांधवांनो, सलग तीन योजनेचे आज पैसे जमा. पहा पुराव्यासहित आजची माहिती. यात पहिली योजना आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजना, सहावा हप्ता. दुसरी योजना आहे पीक विमा. तिसरी योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. तर चला पाहूया या तीन योजनेंची अपडेट. प्रथमतः घेऊया अतिवृष्टी नुकसान भरपाई. राज्य सरकारने अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकांसाठी पाचशे नव्वद कोटी पंधरा लाख नव्याण्णव हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली असून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना रक्कम प्राप्त झाली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई के वाय सी करावी अशी घोषणा कृषी विभागाने केली आहे. मित्रांनो, पुढील योजनेची माहिती देण्याआधी एक छोटीशी विनंती आपणास करतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला, पुढील योजना आहे पीक विमा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात समाविष्ट केले आहे. यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा वर्ग केला जाणार आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत ही माहिती दिली. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी दोन हजार एकशे सत्त्याण्णव पॉईंट पंधरा कोटी रुपये अग्रिम मंजूर झालेला आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान वर्ग केला असून येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग केली जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. पुढील योजना आहे नमो शेतकरी योजना. तर या योजनेअंतर्गत सहाव्या हप्त्यासंदर्भात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. पण त्याआधी आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. राज्यात नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार यावर तर्क वितर्क काढले जात आहेत. मात्र आज आपण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार ती तारीख पुराव्यासहित सांगणार आहोत. पहा शेतकरी बांधवांनो, राज्यातील लाडकी बहीण योजना असेल किंवा केंद्राची पी एम किसान योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे जमा झाले आहेत. मात्र नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी जमा होणार हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल. तर त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही पुराव्यासहित आपण या ठिकाणी देणार आहोत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच सव्वीस ते एकतीस मार्चपर्यंत वर्ग होणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.